नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या सोनं खूप महागलं आहे, त्यामुळे अगदी सोन्याचं छोटंसं मंगळसूत्र घ्यायचं म्हटलं तरी त्यासाठी जवळपास लाखो रुपये मोजावे लागतात. शिवाय एवढं महागडं मंगळसूत्र गळ्यात घालून वावरायचं टेन्शनही येतंच, त्यामुळे त्यातल्या त्यात चांदी बरी असं वाटतं. म्हणूनच तुम्हाला रोजच्या वापरासाठी एखादं नाजूक सुंदर चांदीचं मंगळसूत्र घ्यायचं असेल तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर आणि युनिक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे चांदीचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. आजकाल अनेक महिला सोन्याऐवजी चांदीचे मंगळसूत्र पसंत करतात. चांदीत जडवलेले काळे मणी आणि त्याला असं नाजूक पेंडेंट अशा पद्धतीचं मंगळसूत्र डेली यूजसाठी खूप छान दिसेल. चांदीचे मंगळसूत्र हलके आणि स्टायलिश असते आणि दैनंदिन वापरासाठी आरामदायक असतात. चांदीच्या मंगळसूत्रात देखील काळे मणी वापरले जातात. चांदी सोन्यापेक्षा खूपच स्वस्त असल्यामुळे हे सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये बसते. रोजच्या वापरासाठी किंवा ऑफिससाठी साधे, नाजूक आणि कमी वजनाचे चांदीचे मंगळसूत्र हे बेस्ट असतात. चांदीचं मंगळसूत्र आणि त्याला मोत्याचं पेंडेंट हा प्रकारही खूप देखणा वाटतो. विशेष म्हणजे हे मंगळसूत्र ट्रेडिशनल तसेच वेस्टर्न अशा कोणत्याही प्रकारच्या कपड्यावर शोभून दिसतं. डिझायनर साड्यांवरती, पार्टीवेअर साड्यांवरती तसेच गडद रंगाच्या प्लेन साड्यांवरती हे चांदीचे मंगळसूत्र खूपच उठून दिसतात. चांदीचा रंग हा सोन्यापेक्षा वेगळा दिसतो, त्यामुळे वेगवेगळ्या रंगाच्या कपड्यावर तो अगदी सहज मॅच होतो. फॅशन आणि बजेटमुळे अनेक तरुण महिला रोजच्या वापरासाठी चांदीचे मंगळसूत्र वापरतात. चांदीच्या मंगळसूत्राची डिझाईन सोन्याप्रमाणेच उपलब्ध असतात, जसे की वाटी डिझाईन्स, लॉकेट, पॅन्डेंट किंवा केवळ मण्यांची साखळी मिळते. आणि हे चांदीचे मंगळसूत्र दिसायलाही स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल चांदीचे मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असेच मंगळसूत्र नक्कीच बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा.